उल्हास मेळावा अंबाजोगाई येथे आयोजित करण्यात आलेला आहे. आपणा सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. या नवभारत साक्षरता कार्यक्रमाविषयी आत्ताच आपल्याला श्री महेश पवार सर यांनी घेतलेली श्रम, मेहनत, त्यांनी के चालवलेले उपक्रम याविषयी विस्तृत अशी माहिती दिली. यानंतर मी आदरणीय मुख्याध्यापक माननीय श्री विश्वनाथजी केंद्रे सर यांना नम्र विनंती करते की त्यांनी साक्षरता कीर्तन जे या नवभारत साक्षरता कार्यक्रमासाठी त्यांनी मुद्दाम रचलेलं आहे, स्वरचित.
डायस, सर्व शिक्षक बंधू भगिनी, सर्व उपस्थित नवसाक्षर झालेले साक्षर विद्यार्थी मित्र, आत्ताच महेश सरांनी सांगितलं की मी दिंडीमध्ये सुद्धा, आषाढीच्या वारीमध्ये सुद्धा साक्षरतेचं काम केलं आणि माझा सत्कार पालकर साहेबांनी पुणे येथे या ठिकाणी केला. प्रौढ लोकांना प्रबोधन करण्याचं कीर्तन, दिंडी, प्रवचन हे प्रमुख साधन आहे. या निमित्तानं लोक एकत्र होतात. आणि मग मला काल आमच्या विस्ताराधिकाऱ्यांचा फोन आला की सर थोडंसं असं असं काही होईल का? मी म्हणालो मी बाहेरगावी आहे. हा एक छोटासा प्रयत्न आहे, बरोबर आहे का? हा काय कीर्तन म्हणजे लगेच अनेक टाळकरी आहेत, मृदंग आहेत, व्यासपीठावरून मृदंग कुणाला वाजवता येणार नाही मी जरी आणलं इथं तर, बरोबर आहे का साहेब? तुम्ही वादक आहेत पण वाजवणार नाही तुम्ही इथं. मी ती एक झलक सांगतो तुम्हाला फक्त, त्यावरचा एक अभंग आणि ती थोडीशी स्टाईल कशी असते याला जर आपण इतर कुठल्या गोष्टीचा बाज दिला तर निश्चित पद्धतीने आपल्याला ते कीर्तन स्वरूपामध्ये सादर करता येईल. तुम्हाला माहीत आहे कीर्तनाचा एक वेश असतो, तो परिधान करतो मी. कधी माझे व्हिडिओ जर पाहिले तुम्ही तर मी गाथेचं आणि ज्ञानेश्वरीचं निरूपण करतो नेहमी. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराज भक्ती चॅनल अशा प्रकारचं एक यूट्यूबला चॅनल आहे. तुम्ही जर सहज भेट दिलात अगदी शंभर सव्वाशे जवळपास या प्रवचनाचे व्हिडिओ आहेत. आणि मग सहज माझ्याही मनात विचार आला, संतांनी जे सांगितलं तेच कार्य हे आहे, असं काही वेगळं नाही. मग आपण थोडासा त्याच चालीचा बाज असलेला एखादी अभंग या उपक्रमावर करूया आणि आपलं या ठिकाणी एक दहा वीस मिनिटाचं चिंतन किंवा प्रबोधन आपण ठेवूया, अशा प्रकारे विचार करून मी ठेवतोय. हे फक्त प्रारूप आहे, हे कीर्तन वगैरे काही असणार नाही. तुम्ही सर्वांनी समजून घ्यावं असे मी तुम्हाला विनंती करतोय. खरं म्हणजे आता मी त्या गोष्टीला सुरुवात करतो. महाराज लोक जसे करतात तसे. उपस्थित सर्व श्रोतेवृंदांना मी नम्रतापूर्वक नमन करतो.
निर्गुण निराकार, सर्वव्यापी, सर्व गुण संपन्न, सर्व साक्षी, सर्वांचा उद्धार करता असा जो परमात्मा ज्ञान आहे, त्या ज्ञानदेवालाही मी या ठिकाणी विनम्रतापूर्वक नमस्कार करून आजच्या या आपल्या साक्षरतारूपी कीर्तनाचा मी सुरुवात करतो. काय आहे आजचा हा साक्षरतारूपी कीर्तनाचा अभंग? सर्वांनी अभंग नीट लक्ष देऊन ऐका. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे नमन, व्हारे साक्षर सर्वजण. सकळांच्या पाया माझे नमन, व्हारे साक्षर सर्वजण. ज्ञान तो देव आहे सकळांचा, ज्ञान तो देव आहे सकळांचा, तोच उद्धारक तोच दाता. असाक्षरता कलंकाने घात आपुला, साक्षरतेने उद्धार सर्व जीवांचा. तुम्ही व्हावे साक्षर सर्वजण, यासाठी नवभारत साक्षरता मिशन. Nilp सांगे मूढ जना, N I L P, Nilp सांगे मूढ जना, साक्षरते वाचून तुम्हास कोणी सोडविना. ज्ञान तो देव आहे सकळांचा, तोच उद्धारक तोच दाता. तुम्ही व्हावे साक्षर सर्वजण, यासाठी नवभारत साक्षरता मिशन. प्रथम नमन करू ज्ञानदेवता, संख्या ज्ञानाने साक्षरता. दुसरे नमन ग्रंथाने वाचनास, जे तारिती सकळ प्रजा जनास. साक्षरता देवतेला प्रथम वंदन करून आजच्या या साक्षरता रूपी कीर्तनाला आपण सुरुवात करूया. खरं म्हणजे या साक्षरता रूपी कीर्तनाला सुरुवात करण्या अगोदर जो निर्गुण निराकार, सर्वव्यापी, सर्वांचं कल्याण करणारा, सर्वांच्या अंतर्यामात असलेला जो ज्ञानरूपी पांडुरंग परमात्मा आहे, ज्ञानरूपी पांडुरंग परमात्मा आहे, त्या ज्ञानरूपी पांडुरंग परमात्म्याचं आपण सर्वांनी भजन करूया आणि या भजनाने आपल्या या कीर्तन सेवेला प्रारंभ होईल. भजन कुणाचं करायचंय? जो सर्वव्यापी, सर्व शक्तिमान, सर्वोच्च ठिकाणी असलेला ज्ञान आहे, ज्ञान हाच देव आहे. या ज्ञानदेवाचं आपण सर्वांनी भजन करूया. भजन करताना श्रोते मंडळींनी थोडा हात उंच करून माझ्या पाठीमागे टाळी वाजवीत भजन म्हणायचे. काय आहे त्या ज्ञानाचं भजन पहा, माझ्या पाठीमागे म्हणा. ज्ञान माझा गुरु, ज्ञान माझा तारू. हा, ज्ञान माझा गुरु, ज्ञान माझा तारू.
ज्ञान हाची सखा ज्ञान विठ्ठल तुका। ज्ञान हाची सखा ज्ञान विठ्ठल तुका। ज्ञान माझा धर्म ज्ञान माझे कर्म। ज्ञान माझा धर्म ज्ञान माझे कर्म। जय जय श्री ज्ञानेश्वर महाराज की। खरं म्हणजे आजच्या या कीर्तनरूपी सेवेचा अभंग काय आहे हे जर पाहिलं तर परत एक बार आपण थोडासा अभंगाकडे वळूया. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे नमन, सकळांच्या पाया माझे नमन, व्हारे साक्षर सर्वजण. ज्ञान तो देव आहे सकळांचा, तोच उद्धारक तोच दाता. असाक्षरता कलंक आणि घात आपुला, साक्षरतेने उद्धार सर्व जीवाचा. तुम्ही व्हावे साक्षर सर्वजण, यासाठी नवभारत साक्षरता अभियान. Nilp सांगे मूढजना, साक्षरते वाचून तुम्हास कोणी सोडविना. प्रस्तुत अभंग हा सहा चरणाचा असून नवभारत साक्षरता मिशन ह्या देशव्यापी क्रांतिकारी अभियानातील चळवळीतून निवडलेला आहे. काय सांगतोय हा अभंग? हा अभंग असा सांगतोय, मूढ जना म्हणजे जे निरक्षर आहेत अशा मूढ जनाला हा अभंग सांगतोय की बाबानो, साक्षरतेशिवाय आपलं कल्याण करणारा या जगतामध्ये दुसरा कोणीही नाही. आपण साक्षर झाल्याशिवाय आपल्याजवळ आपल्या कल्याणाचा दुसरा कोणताही मार्ग नाही. अशा प्रकारचा सर्व असाक्षरांना साक्षर करण्याविषयी तळमळीची विनंती करणारा, सकळांच्या पाया माझे नमन, फारे साक्षर तुम्ही सर्वजण, अशा प्रकारे सर्वांना अत्यंत विनयशीलतेने नमन करून सांगणारा असा हा अभंग आहे. खरं म्हणजे मी अभंगाचं अत्यंत सुंदर पद्धतीने विवेचन देखील करू शकू, पण एक प्रास्ताविक करून मी हा बाल संपवतो असं मला वाटतंय. ते ग्लॅमर ठेवतो मी तसंच, बरोबर आहे का? हे आता अभंगाचं निरूपण मला ते करता येईल अत्यंत सुंदर पद्धतीने, जसं आपल्याला कीर्तन वगैरे सांगता येतं. बरं, थोडंसं एक आणखी पाच मिनिट अभंगाचं निरूपण घेतो, अभंगाचं निरूपण घेतो म्हणजे तुम्हालाही थोडंसं कळेल.
द्या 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 सर, दोन दोन चार बाण मारा, दोन चार बाण मारा.
हा हा ठीक आहे, ठीक आहे. साहेब म्हणतात दोन चार बाण मारा, एखादी धारारती कोसळायचं हा, आपण काय चला महाराज लगेच अभंगाला एक एक चरण घेऊन त्या चरणाचं सविस्तर पद्धतीने चिंतन मांडतात. पहिलं चरण असं अभंगाचं आहे, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. आता खूप ट्रेस आहे. अहो, देश स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्ष झालं, आणखीन आमच्या देशात असाक्षरता आहे, निरक्षर आहे, अंधश्रद्धा आहे आणि आणि मग सारा समाज पिचला जातोय. नका करू नाश आयुष्याचा. याला आयुष्याचा नाश कसा होतोय जर पाहायचा असेल तर वाड्या ताड्या वस्तीवर तुम्ही जर डोकावून पाहत नाही ना लोकांमध्ये, मी तिथं काम करतो, मी पाहतो असं पिळवटून टाकणारा जीवन त्या लोकांच्या वाट्याला आहे, ते नाश पावणारं जीवन आहे. अठरा विश्व दारिद्र्य, प्रचंड व्यसनाधीनता, प्रचंड अज्ञान, आणि मग त्या जीवनाची तुलना करणं नको. नका करू नाश आयुष्यांचा. सकळांच्या पाया माझे नमन, फारे साक्षर सर्वजण. दुसरा तरुणोपाय नाही, कुठलाही मशिहा येऊन आपल्याला तारून नेणार नाही. तुम्ही स्वतः साक्षर झाल्याशिवाय तुम्हाला तरुणोपाय नाही. सकळांच्या पाया माझे नमन, फारे साक्षर सर्वजण. आपल्याला साक्षर झाल्याशिवाय सर्वांना आपलं कल्याण दुसरं कोणी करणार नाही. दुसरा अभंग आहे, काय अभंग आहे? चरण आहे दुसरं, ज्ञान तो देव आहे सकळांचा, तोच उद्धारक तोच दाता. सर्व शास्त्र जर तुम्ही अभ्यासले, सर्व पुराण जर पाहिले, इथं गीतेचा कोणी अभ्यासक असेल, ज्ञानेश्वरीचा कोणी अभ्यासक असेल, गाथेचा कोणी अभ्यासक असेल, देव कोण आहे? ज्ञान हा देव आहे. ज्ञानासारखी पवित्र वस्तू या जगात दुसरी नाही. ज्ञानाची बरोबरी जगात कोणीच करू शकत नाही. ज्ञानेश्वराने देखील ज्ञानेश्वरीत ज्ञान हाच आपला देव आहे सांगितलेला आहे. ज्ञान तो देव आहे सकळांचा, तोच उद्धारक तोच दाता. आपला उद्धार याच्याशिवाय होईल का? जगी उद्धारले कोट्याने कोटी. कुण उद्धार केला जगातल्या कोट्यावधी लोकांचा? त्या ज्ञानदेवानेच केला, ज्ञानाने केला. अगदी झोपडीत राहणाऱ्या गोरगरिबांच्या घरामध्ये देखील वैभव नांदत. कशाच्या माध्यमातून? ज्ञानाच्या माध्यमातून. ज्ञान तो देव आहे सकळांचा, देव दुसरा नाही बरं. संत साहित्याचा अभ्यास करून सांगतो, देव दुसरा वगैरे काही नाही. जे दुसरे देव मानतात त्यांनी संत साहित्य अभ्यासलेलं नाही. ज्ञान तो देव आहे सकळांचा, तोच उद्धारक.